नमस्कार. सो आज आपण पाहणार आहोत बुट्ट्या. स्टार्टिंगला आपण सर्कल राऊंड शेपचे बुट्ट्या पाहणार आहोत आरी वर्कनी. सो आजपासून सिरीज स्टार्ट करत आहोत आपण, सगळ्या प्रकारच्या बुट्ट्या आपण कवर करणार आहोत. सो आज आपण पाहणार आहोत 4 टाईपच्या बुट्ट्या. सो बेसिकली हे राऊंड शेपचेच असणार आहेत. सो त्याचा पॅटर्न आपल्याला मोस्टली फ्लावर बनणार आहे. सो ही आहे 14 नंबरची सुई, ट्युलिप नाव आहे त्याचं, आणि आरी वर्कची जो थ्रेड असतो त्याचा नंबर आहे 423. सो हे दोन इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपण काही राऊंड शेपचे बीड्स पाहणार आहोत. सो ही आहे 5 mmचं बीड. त्यानंतर आपल्याला तसंच 2 mmचं बीड्स पण भेटतात. प्लस तुम्हाला ड्रॉप शेपचे पण बीड्स भेटू शकतात, जसं की इथे तुम्ही पाहू शकता गोल्डन कलरचे आहेत. वापस ड्रम शेपचे पण बीड्स आहेत. सो हे बऱ्याच प्रकारचे बीड्स आपल्याला पाहायला भेटतात. सो हे आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये पुढच्या पाहणार आहोत याचं पॅटर्न देखील कसं बनवायचं आहे. चला तर मग चालू करूया. स्टार्टिंगला आपण सिम्पली खाली थ्रेड घेऊन सुईच्या मदतीने धागा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुई काढून घेऊन कुठला पण जो तुम्हाला बीड आवडतो, आता तुम्हाला जर आतमध्ये छोटा राऊंड शेप करायचा असेल तर तुम्ही छोटा बीड पण लावू शकता, किंवा सेम साईजचे सगळे बनवायचे असतील आतमधला सर्कल देखील आणि पॅटर्न देखील, तर तसं देखील तुम्ही तयार करू शकता. सो सुरुवातीला आपण एक बीड घालून घेणार आहे आणि ह्याला इथेच गाठ मारून घ्यायची आहे, ह्याला तसंच नाही सोडायचं आहे आणि दुसरं बीड्स नाही घ्यायचं आहे. आधी याला पूर्णपणे गाठ मारून घेतल्याच्या नंतर मग तुम्ही बाजूचे बीड्स घेणार आहेत. सो अशा प्रकारे आपण लॉक केलेला आहे. त्यानंतर आपण बरोबर त्याच्याच वरच्या बाजूनी वापस धागा काढून घ्यायचा आहे. बरोबर त्याच्या वरच्या बाजूनी धागा काढून घेतल्यानंतर वापस आपल्याला सुईमध्ये बीड्स घ्यायचा आहे आणि एकच बीड घ्यायचा आहे. जर तुम्ही एक बीड घेतलात सुईमध्ये तर तुमचं जे टाईटनेस असेल ती टाईटनेस मेंटेन राहील, आणि जर तुम्ही सुईमध्ये 2-3 बीड्स घेऊन एकसाथच ववलात तर तुमचे जे बीड्स आहेत ते तुम्हाला लूज पडताना दिसतील टाईमनुसार. सो ते जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल किंवा होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही असं करू शकता की एक एक बीड्स एका मुमेंटला घ्यायचं, एक झालं की नंतर लगेच दुसरं घेऊन घ्यायचं.
सो ही आहे सगळ्यात सिम्पल बुट्टी, ज्यामध्ये आपण सेम साईज वापरलेली आहे बीड्सची. ही 5 mm साईजचे बीड्स आहेत गोल्डन कलरचे, ज्यामध्ये आपण आधी एक बीड घातलं, त्याला गाठ मारून घेतली, त्यानंतर त्याच्याच साईडनी आपण बीड्स टाकत गेलो आणि एंडिंगला इथे मी गाठ मारून घेतली आहे, जेणेकरून हे सिक्युअर होऊन जातील. आता सेम ह्याच पॅटर्नचा आपण अजून एक बुट्टी पाहणार आहोत. त्यामध्ये आपण कंटिन्युअसली न जाता एक बीड टाकलं की इथे लगेच गाठ मारून घ्यायची आहे, दुसरं बीड टाकलं की लगेच गाठ मारून घ्यायची आहे. सो मी तुम्हाला ते पॅटर्न दाखवून देते. सेम तुम्ही आधी एक बीड्स घालून घ्यायचं आहे, त्यानंतर मी तुम्हाला सांगते पुढची स्टेप. सो आपण जसं इथे गाठ मारून घेतली होती सेम तसंच आपण इथे पण केलेलं आहे. एक मणी घेतला आहे, त्याला गाठ मारून घेतली आहे, त्याच्या ज्या साईडने गाठ मारली बरोबर त्याच्या ऑपोजिट साईडने घ्यायचं आहे तुम्ही सुई आणि वापस धागा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे धागा गाठल्याच्या नंतर आपण तुम्हाला जो साईजचा बीड हवा आहे त्या साईजच्या बीडनी तुम्ही ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, वापस खाली जाऊन एक स्टिच मारून घ्यायची आहे. एक स्टिच मारल्याच्या नंतर छोट्या साईजचा, खूपच छोट्या साईजचा मणी आपण घ्यायचा आहे आणि त्या मणीला आपण थ्रेडमध्ये घालायचं आहे. त्यानंतर आता आपण गाठ मारणार आहोत त्याला. सो ह्याने काय होईल, आपण प्रत्येक स्टिचच्या नंतर म्हणजे प्रत्येक मणी टाकल्याच्या नंतर तुमचा जो मणी आहे तो सिक्युअर राहील एका सेपरेट गाठनी आणि ही एक छानशी अशी एक डिझाईन तयार होईल. तर तुम्हाला मी पूर्ण करून दाखवते. अशा प्रकारे मी सगळे बीड्स आतमध्ये वळून घेतले आहेत आणि हे एक शेवटचं बीड आहे. तुम्ही पाहू शकता स्टार्टिंगला आपण गोल्डन बीड घ्यायचं आहे, त्यानंतर एक स्टिच टाकायची आहे ज्यामध्ये खालचा गोल्डन धागा घ्यायचा आहे तुम्ही आणि त्यानंतर एक काचाचा मणी किंवा कुठलाही लहान मणी आपण वापस घेणार आहोत, शुगर बीड्स घेणार आहोत किंवा कुठलाही तुम्हाला छोटा मणी जो तुम्हाला फेमिलियर वाटेल साईजनी तो तुम्ही घ्यायचा आहे आणि हे लॉक करून टाकायचं आहे इथे. सो हा पण फ्लावर कंप्लीट झालेला आहे आपला. हे दोन टाईपचे फ्लावर्स होते ज्यामध्ये आपण डिफरंट स्टिचिंग बघितली, वेगवेगळ्या प्रकारची स्टिचिंग बघितली आणि तुम्हाला दिसण्यामध्ये देखील फरक समजत आहे की इथे तुम्हाला छोटी बीड्स दिसत आहे, शुगर बीड्स बोलतात त्याला बेसिकली. सो हे तुम्हाला इथे दिसत आहेत आणि इथे हे बेसिक आहे. सो ह्या दोन प्रकारचे तुम्हाला बीड्स पाहायला भेटतील. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Narayani Boutique चॅनलला आणि नेक्स्ट सिरीजमध्ये आपण असेच डिफरंट टाईप्स ऑफ फ्लावर्स पाहणार आहोत. सो स्टे ट्यून आणि बेल बटनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.